जनतेचा आवाज, Marathi News 24.
Miraj विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विज्ञान माने यांची प्रभाग क्रमांक 7 आणि प्रभाग क्रमांक 20 मधून प्रचार रॅली. वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार विज्ञान माने यांची आज मिरज शहरातून प्रभाग क्रमांक 7 आणि प्रभाग क्रमांक 20 मधून पदयात्रा शुभारंभ करण्यात आला. आज विज्ञान माने यांची प्रभाग क्रमांक 20 मधील खतीब मोहल्ला, कोल्हापूर चाळ, एकता कॉलनी येथून सुरुवात होऊन खाजा वसाहत या ठिकाणच्या सर्व गल्लींमध्ये ही प्रचार रॅली पदयात्रा काढण्यात आली. यावेळी विज्ञान माने यांना पदयात्रेत नागरिकांचा मोठा लक्षणीय सहभाग होता. सर्व जाती धर्माचे महिला या पदयात्रेत सहभागी होत्या. तर नृत्य कलाकार गौतमी पाटील या देखील विज्ञान माने यांच्या प्रचारार्थ रिंगणात उतरणार असून अन्य कलाकार देखील यामध्ये सामील होणार आहेत. यावेळी विज्ञान आणि प्रसार माध्यमांशी बोलताना म्हणाले की लवकरच पश्चिम महाराष्ट्रातील वंचित बहुजन आघाडीची सभा ही मिरजेत होणार असून त्या सभेला ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे उपस्थित राहणार आहेत. तर भाजप विरुद्ध वंचित बहुजन आघाडी असाच मिरजेत सामना रंगणार असून आता दलितांच्या न्याय हक्कासाठी फक्त वंचित बहुजन आघाडीच आहे अशी अशोक कांबळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी हारून खतीब, अशोक कांबळे, साजिद पठाण, जयलाभ शेख, राम कांबळे, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, गौस मुलानी, अभिजित आटवले यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, लहान मुले मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सर्वांना जय शिवराय, जय भीम, सलाम अलैकुम. आज मिरजेमध्ये आम्ही प्रत्येक वॉर्डामध्ये जी वंचित बहुजन आघाडीची प्रचार रॅली आहे, आज सगळीकडे शुभारंभ झालेला आहे. आज मी वॉर्ड क्रमांक 20 आणि वॉर्ड क्रमांक 7 मध्ये आहे. इथं आमचे जिवलग मित्र हरुणभाई खतीब आहेत. त्यांनी सर्व नियोजन त्यांनी आणि अशोकदादांनी मिळून हे खूप चांगल्या पद्धतीने नियोजन इथं केलेलं आहे. आपण बघतोय की हजारोच्या संख्येनं माझ्या माता भगिनी आणि सर्व युवक मंडळी असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, सर्वांनी रॅलीला खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आज ह्या दोन वॉर्डामध्ये आमची पदयात्रा आहे. बाकीच्या वॉर्डांमध्ये सुद्धा आता सध्या चालू आहे. उद्यापासून बाकीच्या वॉर्डांमध्ये आम्ही जास्तीत जास्त बैठक आणि कॉर्नर सभा तिथं आयोजन करतोय. त्यासाठी सर्वांचे खूप खूप चांगले सहकार्य आम्हाला सर्वसामान्य तळागाळात सर्व लोकांचे लाभले. यामध्ये विशेषतः मुस्लिम समाजाचे मी खूप आभार मानेन. आमचे बौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल, मराठा समाज असेल, सर्व ख्रिश्चन समाज असेल, लिंगायत समाज आहे, जैन समाज आहे, सर्व समाजातून खूप चांगल्या पद्धतीनं मोठा प्रतिसाद वंचित बहुजन आघाडीला यावेळी आम्हाला मिळतोय. त्याच पद्धतीनं मला सांगायला आनंद होतोय की कला क्षेत्रामध्ये, ज्या क्षेत्रामध्ये मी आहे, फिल्म सिटीमध्ये आमच्या तर 15 किंवा 16 तारखेला एक दिवस ऍडजस्ट होऊ शकतो. 16 तारखेला आपले सर्वांचे कला नृत्य नृत्य हे नृत्यकी म्हणून महाराष्ट्रामध्ये जी फेमस आहे, सर्वांची लाडकी गौतमी पाटील, ती सुद्धा आपल्या इथे 16 तारखेला किंवा 15 तारखेला, तारीख नाही आहे, 16 होईल अशा पद्धतीने ती इथे येऊन कुठेतरी रोड शो होणार आहे. त्याच पद्धतीनं प्रकाश आंबेडकर साहेबांची सभा ही कदाचित 14 तारखेला आपल्या इथं फायनल होते, कारण की आपल्याला माहिती आहे त्यांची जी प्रकृती आहे त्या पद्धतीनं सर्व प्रकारचे ऍडजस्टमेंट होत आहेत. मला वाटतं पश्चिम महाराष्ट्रात एकमेव सभा म्हणजे ती मिरजेत होणार आहे, कारण की मिरज मतदारसंघामध्ये आज वंचित बहुजन आघाडीचा कुठेतरी मताधिक्य वाढलेला आहे. कारण की इथं जी आता लढाई चालू आहे ही सर्वसामान्यांच्या म्हणजे ताकदीची, सर्वसामान्यांच्या इज्जतची, सर्वसामान्यांच्या निष्ठाची आणि इथं एक सर्वसामान्य जनतेची लढाई आपल्याला वंचित बहुजन आघाडीमध्ये इथं दिसून येत आहे. त्यामुळे सर्वांनी खूप चांगल्या संख्येने, हजारोच्या संख्येने इथं जे उपस्थित आहेत त्यांचे मी खूप मनापासून आभार मानेन आणि थांबेन.